नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने उमेदवार ही आपली रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकतात. तसेच या रिस्पॉन्स शीटवर जर काही आक्षेप नोंदवायचे असतील तर ते देखील सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीनेच नोंदवता येणार आहेत. मित्रांनो, रिस्पॉन्स शीट बघण्यासाठी आपण सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं. या ठिकाणी स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा वरती आपल्याला तीन पर्याय बघायला मिळतात. दुसऱ्या नंबरचा पर्याय असतो अप्लाय पोस्ट, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुन्हा ॲक्शन या बटनाखाली तुम्हाला I button दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तीन पर्याय तुम्हाला बघायला मिळतील. यातील दुसरा पर्याय कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमची रिस्पॉन्स शीट ही डाउनलोड होण्यासाठी तयार असेल. तुम्ही फक्त उजव्या कोपऱ्यात वरती दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमची response sheet P D F स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमची नागपूर महानगरपालिकेची पहिली रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. या रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.